पंढरपूर नगरपालिकेमध्ये अ, इच्छुक उमेदवारांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. एका एका प्रभागामध्ये एका जागेसाठी आठ, नऊ, सात, दहा इच्छुक आहेत आणि ते इच्छुक आहे याचाच अ, अर्थ असा आहे की लोकांच्या मध्ये भारतीय जनता पक्षाबद्दल खूप अ, प्रेम, आत्मीयता सगळंच आहे आणि आपल्या शहराचा विकास कोण करू शकतो तर भारतीय जनता पक्ष करू शकतो. आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखालीच भारतीय जनता पक्ष पंढरपूर शहराचा विकास करू शकतो, पंढरपूरच्या अ, अडचणी संपवू शकतो, हा लोकांना विश्वास आहे. त्यामुळे इच्छुकांची संख्या खूप मोठी आहे. दादा गटाने मागितलेल्या जागा असतील किंवा अन्य कुठले आपल्या सहकारी पक्षाने मागितलेल्या जागा असतील, या संदर्भात स्थानिक नेतृत्वाशी चर्चा होईल आणि ज्या ज्या अ, याच्याप्रमाणे अ, क्षमतेप्रमाणे त्यांना जागा अ, देऊन महायुतीच्या अ, ला सगळ्यात सगळ्यांना सोबत घेऊन ही निवडणूक आपण करणार.
विरोधक एकत्र झालेले आहेत.
स्थानिक आघाडी कमळ चिन्हावरती जागा सर्व लढवली जातात.
आता परिस्थिती आहे की कमळ चिन्हावरच पंढरपूरची निवडणूक लढवली जाईल.
नगराध्यक्ष पदाचा उमेदवार भाजपमधून राहणार का?
नगराध्यक्ष पदाचा उमेदवार भारतीय जनता पक्षाचाच राहील आणि भारतीय जनता पक्षाचं चिन्ह राहील.
विरोध.